नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. आज उपवास आहे, त्यामुळे पहिले आपण गॅस पेटवणार आहे. कढई चांगली तापू देणार आहे. इथे मी घेतलेले उकडलेला बटाटा, त्याच्यानंतर ही हिरवी मिरची, ही थोडी साखर घेतली आहे, हे मीठ आहे चवीनुसार, आणि इथं खिचडीवरून मिरची तर पाहिजेच, ती घेतली तळण्यासाठी, आणि ह्या शेंगदाण्याचा कूट एवढा घेतलेला आहे. त्यानंतर साबुदाणा मी एवढा भिजवून घेतलेला आहे, त्यासाठी एवढं सामान, आणि हे तेल घेतलेलं आहे. आता हे तेल मी याच्यात टाकून घेणार आहे. आपल्याला लागेल तेवढं टाकायचं. तेल तापू द्यायचं चांगलं. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण जी मिरची आपण तळण्यासाठी घेतलेली आहे ती पहिले टाकणार आहे, कारण ती छान तळली तर छान लागते. त्यामुळे सगळी तळून घ्यायची मिरची. तळल्यानंतर मिरची अशी तळते आता, बघू शकता तळत आलेली. ही थोडी हे तिखट खाल्ल्याने जात माझ्याकडनं, त्याच्यामुळे ही थोडीशी जाड मिरची असते ना आपली तळण्याची, ती घेतलेली आहे मी 2. आता हे काढून ठेवणार आहे. हे बघू शकता आपली मिरची तळून झालेली आहे. याच्यात थोडं आपण मीठ टाकणार आहे, म्हणजे ती छान मुरते आणि तिखट लागत नाही. हे बघा मीठ टाकलेलं आहे.
मम्मी शिकवते का?
आता हिला साईडला ठेवू.
मम्मी शिकवते तुला?
त्याच्यानंतर याच्यात आपण पहिले ही कापलेली मिरची टाकणार आहे.
मम्मी शिकवते? मम्मी तुला शिकवलं ना ते? काय शिकवलं?
ही टाकल्यानंतर आपला जो शेंगदाण्याचा कूट आहे हा आपण याच्यात टाकून घेणार आहे
ABCD पाडत नाही, मग तुला मारणारच ना. असली आहे. असं
आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे.
गोल गोल नाही करायचं आता भाऊ, गोल गोल बंद कर.
ही एवढी साखर आहे ही टाकणार आहे.
हा असं असं एक असं
आता हे व्यवस्थित मिक्स करायचं, तेव्हा आपली मिरची तळलेली इकडे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे साबुदाण्याला आपली खिचडी बनवण्यासाठी शेंगदाण्याचा कूट तो व्यवस्थित चिटकतो आणि कढईला चिटकत नाही.
असं हा.
त्यासाठी मीठ वगैरे पण मिक्स होतं त्याच्यात. हे बघू शकता आपण याच्यात टाकणार आहे. हे बघा किती एक पण दाणा नाही राहिलेला याला. आणि आता आपण हे हलवून घेणार आहे.
दाखवून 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 दाखवून.
बघा छानपैकी आता मी हलवून घेते.
अरे.
हे बघा व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आपण टाकणार आहे हा उकडलेला बटाटा.
उकडलेला बटाटा टाकायचा, छान लागतो. आता परत तसंच हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपलं किती सुट्टा झालेला आहे साबुदाणा, साबुदाण्याची खिचडी. आज चतुर्थी असल्यामुळे बनवली आहे. उपवास पण आहे आणि हर्षचा डबा पण आहे. उपवासाला काही एवढी लागत नाही, जेवढी लागते तेवढी खायची, बाकीची आहे पोरं खायला. हे बघू शकता, आपला बटाटा एखादा मोठा वाटला तर तो कापायचा थोडासा, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित मीठ वगैरे जातं ना याचं खिचडीचं. चिप्स वगैरे पण तळणार आहे, ते नंतर तळायला. पहिले हर्ष शाळेत गेला की मग बाकीचे. हे बघा, किती छान झालेलं आहे. हे बघा, किती छान झालेलं आहे. झाल्यानंतर दाखवते तुम्हाला परत त्याचा कलर वगैरे कसा आलेला आहे. परत काळी पडलेली नाही आहे मेन म्हणजे खिचडी. त्याची एक ट्रिक पण सांगणार आहे की का काळी पडत नाही. हे बघू शकता, आपली खिचडी रेडी होत आलेली आहे, तरी पण खाली एवढी एवढी पण लागलेली नाही आहे बघा. आणि मेन म्हणजे सुट्टी पण किती झाली बघू शकता. आता ही अजून 5 मिनटं ठेवणार आहे गॅसवर, कारण व्यवस्थित झाली पाहिजे त्यासाठी. म्हणजे पोटात वगैरे दुखत नाही त्याने, व्यवस्थित व्यवस्थित हे जर मऊ झाले तर त्यासाठी. हे बघू शकता, आपली खिचडी कशी झालेली आहे, कलर कसा आला आहे बघू शकता. हां, मी सांगणार होते की काळी का पडते, तर आपण जे शेंगदाणे भाजतो ना, त्याचं जर वरचे टरफले काढून घेतले तर आपल्या खिचडीला काळा कलर येत नाही, त्याच्यामुळे ते करायचं. आणि बटाटे मेन म्हणजे उकडून घ्यायचे. उकडल्यानंतर त्याचं म्हणजे जे वरचं साल असतं ते व्यवस्थित उकडून निघून जातं आणि आपण कापून घेतो त्या बटाट्यांना काळा कलर येतो, त्यामुळे खिचडीला काळा कलर येतो. त्यामुळे बटाटा कधी पण उकडून घ्यायचा. आणि ही मिरची तळलेली आहे. बाकी लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट राहू द्या. हर्ष, बाय कर, बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.